CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरपूर गुन्हे शोध पथकाची कामगिरी. शहरात गावठी ४ गावठी बनावटीचे पिस्टल व ७ जिवंत काडतुसासह एक आरोपी जेरबंद. काल दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी संध्याकाळी 6:15 सुमारास शिरपूर फाटा येथे एक इसम पट्टे असलेला शर्ट व जीन्स पॅन्ट घातलेला तसेच त्याचे पाठीवर राखाडी व काळी रंगाची बंग असून त्यामध्ये गावठी बनावटीचे पिस्टल असल्याबाबत माननीय पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक श्री किशोरकुमार परदेशी यांनी लागलीच बातमीची खात्री करण्याकामी व छापा कारवाईकामी पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार व शोध पथकाला आदेशित केले. पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार व पोलीस पथक असे वरील इसमाचा शिरपूर फाटा येथे शोध घेत असताना त्यांना बातमीत नमूद वर्णनाशी मिळत्या जुळत्या वर्णनाचा इसम दिसल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारता त्याने त्याचे नाव उमेद सिंग भवान सिंग राजपूत, वय 24 वर्ष, राहणार मोकलसर, तालुका शिवाणा, जिल्हा बालोत्रा, राज्य राजस्थान असे असल्याचे सांगितले. सोबतचे पंचासमक्ष त्यांची अंगझडती, त्याचे पाठीवरील बॅगची झडती घेता त्याचे ताब्यात व बॅगेत गावठी बनावटीचे 4 पिस्टल, 7 जिवंत काडतूस व मोबाईल फोन मिळून आला. एकूण 1,20,000 रुपये किमतीचे गावठी बनावटीचे पिस्तल, जिवंत काडतूस तसेच मोबाईल व बॅग इसम नामे उमेद सिंग भवानसिंग राजपूत हा बाळगताना मिळून आल्याने सदरचा मुद्देमाल पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार यांनी लागलीच सविस्तर जप्ती पंचनामा करून जप्त केला. सदर छापा कारवाईबाबत पोलीस कॉन्स्टेबल योगेश कृष्णा दाभाडे यांनी फिर्याद दिल्यावरून शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून वर नमूद आरोपितास गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किशोर कुमार परदेशी तसेच पोलीस उपनिरीक्षक हेमंत खैरनार व DB पथकाचे police constable Rajendra Rokade, Ravindra Akhadmal, police constable Yogesh Dabhade, Vinod Akhadmal, Govind Koli, Manoj Dabhade, Bhatu Salunke, Prashant Pawar, Soma Thakare तसेच सहाय्यक police constable Ravindra Mahale, home guard Mithun Pawar व राम भिल अशांनी मिळून केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर वैद्य.
शहर पोलीस स्टेशन येथे सिनियर PI परदेशी तसंच PSI Khairnar यांना अशी एक टीप मिळाली होती की शिरपूर फाटा येथे एक इसम संशयितरित्या फिरत आहे. त्या अनुषंगाने त्याला आपण पकडले असता त्याच्याकडे एकूण 4 पिस्टल्स आपण जमा केलेले आहेत. त्याचप्रमाणे 7 जिवंत काडतूस आणि एक मोबाईल असा 1,20,000चा माल आपण जप्त केलेला आहे. आरोपीचे नाव आहे उमेद सिंग भवान सिंग राजपूत, वय वर्ष 24, हा राहणारा शिवाणा, जिल्हा बालोत्रा, राज्य राजस्थान येथील हा राहणार आहे. याच्यावर पूर्वीचा एक देखील गुन्हा नंदुरबार येथे दाखल आहे आणि त्याच्यात आपण PC घेतलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.